नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत आणि महाराजांच्या कृपा आशीर्वादाने तुम्हा सर्वांना सुख, समृद्धी आणि ऐश्वर लाभो. रविवार दिनांक 21 जुलै 2024 रोजी गुरुपौर्णिमा आहे. 1 जुलै ते 21 जुलै या कालावधीमध्ये आपण आपल्या गुरूंची कोणती सेवा करू शकतो? तर आपण श्री दत्त महाराजांची एक अत्यंत प्रभावी सेवा या काळात करू शकतो. गुरुपौर्णिमेपर्यंत आपण श्री गुरुचरित्राचे पारायण करू शकतो, पण ज्यांना गुरुचरित्राचे पारायण करणे शक्य नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. नमस्कार, मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये आपले मनापासून स्वागत करते. श्री गुरुचरित्र पारायण बऱ्याच जणांना करणे शक्य नसते, त्यांच्यासाठी श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचे पारायण तुम्ही करू शकता. श्री सप्तशती गुरुचरित्र ग्रंथाचे एक पारायण जरी केले तरी तुम्हाला 21 गुरुचरित्र पारायण केल्याचे फळ मिळते. श्री गुरुचरित्राचे पारायण करणे तेवढेच महत्त्वाचे आहे, पण ज्यांना करणे शक्य होत नाही, काही अडचणीमुळे ते करू शकत नाहीत, त्यांनी श्री सप्तशती गुरुचरित्र पारायण करावे. 1 जुलै ते 21 जुलै या कालावधीमध्ये तुम्ही 21 दिवस श्री सप्तशती गुरुचरित्राचे पारायण करू शकता. नोकरी संदर्भात काही अडचणी असतील तर त्यासाठी तुम्ही श्री सप्तशती गुरुचरित्राचे पारायण तुम्ही अवश्य करावे. या 21 दिवसात तुमची 21 पारायण होतील, म्हणजेच एक दिवसात पूर्ण पोथी आपल्याला वाचायची आहे. श्री सप्तशती गुरुचरित्र ही खूप छोटी पोथी आहे. पूर्ण पोथी वाचण्यासाठी 2 तासाचा कालावधी लागतो. यामध्ये एकूण 51 अध्याय आहेत. ते संपूर्ण अध्याय तुम्हाला 2 तासामध्ये वाचून होतील. तसे तर गुरुचरित्राचे पारायण आपण करत असतो त्यावेळी देखील आपल्याला 2 ते 2.5 तासांचा कालावधी दररोज लागत असतो. तेवढ्याच वेळेत आपण किंवा त्यापेक्षा कमी वेळेत आपण श्री सप्तशती गुरुचरित्र वाचू शकतो. रोज देवपूजा झाल्यानंतर किंवा तुमच्या वेळेनुसार सकाळच्या कोणत्याही 2 तासांच्या कालावधीमध्ये तुम्ही हे वाचू शकता. रोजची वेळ सकाळची सेमच असावी. श्री सप्तशती गुरुचरित्राचे वाचन कसे करावे तर तुम्हाला सुरुवात करताना प्रथम श्री दत्तात्रय स्तोत्र पठण करावे, मगच ग्रंथ वाचण्यास सुरुवात करावी. अतिशय प्रभावी ही सेवा आहे. नोकरी प्राप्तीसाठी, मनासारखा जॉब मिळावा यासाठी अतिशय महत्त्वाची ही सेवा आहे. अतिशय छोटे छोटे अध्याय आहेत, संस्कृतमध्ये आहेत. 2 तासामध्ये तुमचे वाचन होऊन जाईल. या सेवेचा नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव येईल. तुम्हाला 2 तास वाचणे शक्य नाही किंवा तेवढा वेळ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही 7 दिवसांचे एक पारायण तुम्ही करू शकता. या 7 दिवसामध्ये तुम्ही रोज 7 अध्याय याप्रमाणे तुम्ही वाचन करू शकता. ग्रंथात तुम्ही रोज किती अध्याय वाचावेत याची संपूर्ण माहिती त्यामध्ये दिली आहे, त्याप्रमाणे तुम्ही या ग्रंथाचे पठण करू शकता. पहिल्या दिवशी 1 ते 7 अध्याय वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी 8 ते 17 अध्याय, तिसऱ्या दिवशी 18 ते 27 अध्याय, चौथ्या दिवशी 28 ते 34 अध्याय, पाचव्या दिवशी 35 ते 37 अध्याय, सहाव्या दिवशी 38 ते 43 अध्याय आणि सातव्या दिवशी 44 ते 51 अध्याय याप्रमाणे तुम्ही या ग्रंथाचे वाचन करू शकता. 7 दिवसाचे एक पारायण केले तर तुमचे 21 दिवसामध्ये 3 पारायण होतील. रोज काही पूजा मांडणी करण्याची आवश्यकता नाही. पारायणासाठी श्री गुरुचरित्र पारायण इतके कडक नियम नाहीत, पण मांसाहार पूर्णपणे बंद करायचा आहे.
घरच्यांनी सुद्धा खायचा नाही. कांदा लसूण खाल्ला तरी चालेल, पण तुमच्यापुरता पाळला तरी चालेल, अतिशय उत्तम. ब्रह्मचर्याचे पालन करणे आवश्यक आहे. तर नियम जास्त नाहीत, पण तुम्हाला जेवढे नियम शक्य आहेत तेवढे जास्तीत जास्त नियम पाळावेत. श्री सप्तशती गुरुचरित्र सेवा ही नोकरीसाठी अतिशय महत्त्वाची आहे. नियम पाळूनच करावेत, त्यामुळे फळ नक्कीच मिळेल. तुम्ही ही सेवा तुमच्या भावासाठी, मुलामुलींसाठी करू शकता. 21 दिवसात 21 पारायण केले तर अतिशय उत्तम. तुम्ही 21 दिवसात श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करणार असाल तर त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती बघा आणि त्याप्रमाणे तुम्ही 21 दिवसाचे सारामृत पारायण करा. तुम्हाला माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.